अध्यक्ष महाराज अतिशय एका महत्वाच्या विषयावर सन्मान्य सदस्य महेश गाणगेजी अॅडव्होकेट राहुल को यांनी कोक्षवेधी विचारली आहे आणि अपेक्षित आहे की अजितदादा अतिशय अनुभवी नेते आहे समाजाचं अतिशय उत्तम सामाजिक स्वास्थ्य राहावं यासाठी आज ते स्पष्ट आणि उत्तम उत्तर देतील हे अपेक्षित आहे अध्यक्ष महाराज या शेवटच्या लाईनमध्येच गडबड आहे जो कोणी तेव्हा अधिकारी असेल हा जी आर काढणारा त्याच्या नापिक डोक्यातून हा सुपीक जीआर निघाला आहे जो महाराष्ट्रामध्ये लोकांची कितीही इच्छा असली तरी दुकान बंद करू शकत नाही आम्ही विधानसभेचे सदस्य आहोत आम्हाला हा नियम लागू नाही आहे की एकूण मतदानापैकी पन्नास टक्के मतदान घेतलं तर आम्ही विजय व्हायचं पण दारूसाठी आहे त्या मतदार यादीत जे एकूण मतदार आहे त्याच्या पन्नास टक्के का झालेल्या मतदानापैकी पन्नास टक्के का नाही आमदार व्हायचं असेल तर झालेल्या मतदानापैकी तुम्हाला जास्त मतदान असेल तर तुम्ही निवडून येता आडवी बॉटल उभी बॉटल आता जो कोणी अधिकाऱ्यांनी हा जी आर काढला मी तर देवाला म्हणे की त्याची पोरं रोज दारू पिऊन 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 त्यांनी बापाला सांगितलं पाहिजे की जगातली सर्वात मोठी चूक केली आहे समाज स्वास्थ्य बिघडत आहे अध्यक्ष महाराज समाज बर्बाद होतोय आणि अध्यक्ष महाराज मान्य उपमुख्यमंत्री मोदय काय म्हणाले ते म्हणाले की बहात्तर पासून दुकानं देणं बंद केलं पण झालं का अध्यक्ष महाराज तुम्ही बियर शॉपिंग सुरू केली आता माझ्या जिल्ह्यातल्या किती तक्रारी मी पंतप्रधान आवास योजनेच्या घरात बिअर बार बिअर शॉपिंग लोक विरोधात विरोध करताय बंद होत नाही खोटी एनओसी जोडवी होत नाही शेवटी मी मुख्यमंत्री मोदयांना विनंती केली त्यांनी एसआयटी जाऊ तर त्याचाही ऑर्डर होत नाही आदेश दिला जी आर निघत नाही एसआयटीचा माझी आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना खूप हात जोडून विनंती आहे की आपली अर्थव्यवस्था दारुड्याच्या बॉटलवर उभी राहता कामा नये आपल्याला आवश्यक आहे निधी याच्याबद्दल वाद नाही पण चुकीच्या मार्गाने पैसा राज्याच्या तिजोरीत येणं हे ना आपल्याला आवडणार आहे माझी एवढीच विनंती आहे की जी आर मध्ये एवढी सुधारणा करावी की पन्नास टक्के एकूण मतदान किंवा एकूण मतदार याच्या ऐवजी झागेव्या मतदानापैकी पन्नास टक्के नाही तुम्ही पंच्याहत्तर टक्के करा झागेव्या मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के मतदान जर आडव्या साठी झालं तर ते दुकान बंद केल्या जाईल